नमस्कार, मी Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multivision channel आपले स्वागत करत आहे आणि आपल्या सेवेमध्ये सादर आहे. तर आजची जी नवीन जी बातमी आहे ती अशी आहे की महाराष्ट्र राज्य हे विकासाच्या आघाडीवर आहेच, तरी पण अजून असे नवनवीन जे उद्योग आहेत महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीने जिंदाल स्टेल जिंदाल स्टेनलेस महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे शहाऐंशी कोटीची गुंतवणूक करणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अजून एक असा मोठा प्रोजेक्ट उद्योजक रतन जिंदाल यांनी महाराष्ट्रामध्ये कंपनी आणणार आहे, टाकणार आहे. तर उद्योजक रतन जिंदालजी आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांच्यामध्ये बोलणं झालेले आहे आणि त्यांच्याकडे प्रस्तावसुद्धा मुख्यमंत्री साहेबाकडे त्यांनी आणले होते. ही नवीन कालची बातमी आहे ही. तर जिंदाल स्टेनलेस लिमिटेड महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे शहाऐंशी कोटी गुंतवणूक रुपयाच्या गुंतवणुकीचा प्रकल्प उभा करणार आहे. यातून सुमारे साडेपंधरा हजार रोजगार संधी उपलब्ध होणार असल्याचे त्यांनी माहिती सांगितलेली आहे. या प्रकल्पाचे महाराष्ट्रात स्वागत असल्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांनी सांगितलेले आहे. अतिशय महत्त्वाचं काम आहे हे, कारण का की महाराष्ट्रातील जी बेरोजगारी आहे याच्यावर मात करण्यासाठी एकच रामबाण उपाय म्हणजे वेगवेगळे मोठमोठे जे प्रकल्प आहेत, उद्योग आहेत, मोठमोठ्या उद्योजकांना भेटून ते मोठमोठे उद्योग आणणे गरजेचे आहे. तर आता महाराष्ट्रात आणलेले आहे, पण आता महाराष्ट्रातून काही विदर्भाकडे जाते का मराठवाड्याकडे जाते का पश्चिम महाराष्ट्रात जाते हे काही सांगितलेलं नाही. पण प्रकल्प आणण्याचा महाराष्ट्रामध्ये आणण्याचा त्यांचे जे आहे ते बोलणं झालेले आहे. तर जिंदाल स्टेनलेस लिमिटेडचे अध्यक्ष सन्माननीय रतन जिंदालजी यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची सागर शासकीय निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट झाली होती, घेतली होती त्यांनी. आणि या भेटीत श्री जिंदाल रतन जिंदालजी यांनी या प्रकल्पाच्या उभारणीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. तर या प्रकल्पाची उत्पादन क्षमता वार्षिक चार दशलक्ष टन इतकी असणार आहे. म्हणजे हा प्रोजेक्ट जो आहे तो खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमधून जवळपास सुमारे साडे पंधरा हजार रोजगार संधी उपलब्ध होणार आहे. तरी खूप छान आहे आणि महाराष्ट्रासाठी खूप चांगली बाब आहे. या उद्योजक समूहाने आणि श्री रतन जिंदाल यांनी महाराष्ट्राच्या क्षमतेवर दाखवलेला विश्वास महत्त्वाचा आहे. त्यामुळे या प्रकल्पाकरता सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असेही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी साहेब यांनी या चर्चेत नमूद केलेले आहे. त्यावेळी या प्रसंगी उद्योग उद्योग विभागाचे सचिव पी अनबलग अनबलगन पी अनबलगन आणि रतन जिंदालजी समूहाचे वरिष्ठ अधिकारी, जिंदाल समूहाचे वरिष्ठ अधिकारी आदी असे उपस्थित होते. तरी नमस्कार. जे महाराष्ट्र राज्यामध्ये विकासासाठी जे नवनवीन जे प्रकल्प येत आहेत, तर त्याची माहिती जी आहे ती मी गोळा करून सेवाभावी वृत्तीने आपल्यापर्यंत पोहोचवण्याची मी सेवा करत आहे. तरी आपले चॅनल पाहत राहा, Sambhaji Gajwe मल्टीविजस चॅनल. यामध्ये जेवढं होईल तेवढं माझ्याकडून जेवढी सेवा करता येईल तेवढी मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी धन्यवाद, नमस्कार.